गुरुने दिला ज्ञान ज्योती वसा, गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पहा, ही ओळ मला सुचण्यामागचं कारण असं की मूर्तिमंत, कीर्तिवंत आणि योग्य असे गुरु जर लाभले तर अशा गुरुच्या वट छायेमध्ये सर्वांनाच काम करायला आवडतं. And we feel very proud about it that we are working in such a institution, prestigious institution that was planted before the independence. स्वातंत्र्यापूर्वी ज्याचं रोपण झालेलं आहे, अशा वटवृक्षाच्या खाली, अशा वृक्षाच्या खाली आम्ही काम करतो. आणि तुम्हाला आम्ही थोडस याच गुरुच्या सानिध्यातून आम्हाला जे मिळालेलं ज्ञान आहे, ते मिळालेलं ज्ञान आम्ही तुमच्या समोर थोडस प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतो. या गुरुजनांच्या छायेमध्ये बसल्यानंतर खरंच त्या दिवशीची एक प्रार्थना मला ज्या आमच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी जी गाऊन दाखवली होती आपल्या समोर, की अशा कर्तृत्ववान माणसाच्या, मूर्तिमंत कर्तृत्व गाजविणाऱ्या व्यक्तीच्या जेव्हा सानिध्यामध्ये आपण बसतो ना, जेव्हा आपण त्यांच्याकडनं काहीतरी घ्यायचं म्हणतो ना, पहा, मागणं सुद्धा आपण त्याच लोकांकडनं मागतो ज्यांच्याकडं काहीतरी देण्याची असते किंवा त्यांची देण्याची ती ताकद असते, त्यांच्याकडेच आपण काहीतरी मागतो, नाहीतर कुणालाही काही मागत नाही. म्हणूनच या ठिकाणी मला एक तुम्हा सर्वांना सुचवावं वाटतं की तुम्ही सुद्धा अशा जेव्हा महान विभूतींच्या, महान व्यक्तींच्या जवळ जाल, तेव्हा तुम्ही एकच मागणं त्यांना मागा, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, अजन्म त्याचा ध्यास दे. तू तेज दे, तू बुद्धी दे. आजच्या या पुण्यतिथीच्या माध्यमातून मी आदरणीय कैलासवासींना फक्त एवढंच मागेल की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना याच गोष्टी द्या फक्त. बाकी आम्हाला आम्ही घेऊ. तुम्ही हे सगळं जर आम्हाला दिलं तर नक्कीच आम्हाला या ओघाने येणारच आहेत, आम्हाला सर्व काही मिळणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझं थोडंसं समारोपाचं भाषण थोडंसं वाढलं, कारण मला पण कुठेतरी मला त्यांच्याबद्दल दोन शब्द व्यक्त करायचीच होती.